नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या हरभरा पिकाच्या शेतामध्ये आलो आहे आणि हरभरा पिकाच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला जे काही आपण लागवड पद्धत केली होती, जे आपण लागवड पद्धत म्हणजे लागवड तंत्र आपण वेगळं करून त्यामध्ये जे मागील वर्षी उत्पन्न घेतलं होतं त्यातून आपल्याला चांगल्याशा चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न आलं होतं. तर मागच्या वर्षी जे आपण ज्या पद्धतीने केलं होतं त्या पद्धतीतून आपल्याला जवळपास एक सतरा ते अठरा क्विंटल आपल्याला एकरी हरभरा उत्पन्न निघालं होतं. तर विराट आपलं विराट जातीचं आपलं हरभरा होतं, तर त्यामधून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पन्न चांगल्या प्रकारे निघून गेलं होतं. तर मागच्या ज्या वर्षी आपण केलं होतं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही, तर या साईडला आपलं या साईडचा जो पट्टा होता हा सिंगल होता मागच्या वर्षी आणि बाजूचा पट्टा आपल्याला सिंगल होता. तर यावर्षी आपण डबल पट्टा ठेवला, त्यामध्ये बाजूचा पट्टा पुन्हा तो साडेतीन फुटाचा ठेवला, त्याच्या परत त्याच्या बाजूचा साडेतीन फुटाचा ठेवला. हा साडेतीन फुटाचा आहे, त्यामध्ये आपल्याला अठरा इंचावरती एक दोन तीन चार पाच सहा सहा फणाची आपण पेरणी करून घेतली. त्यानंतर परत आपण साडेतीन फुटाचा पट्टा ठेवून परत दोन तास घेतले, त्यानंतर परत साडेतीन फुटाचा पट्टा घेऊन त्यानंतर परत आपण सहा तास घेतले. यामागचं कारण फक्त असंच आहे की जे मागील वर्षी आपण जे उत्पन्न घेतलं होतं सतरा ते अठरा क्विंटल घेतलं होतं, तर त्यामधून आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे त्यामधून उत्पन्न निघालं. कारण की या या तंत्रामुळे जे आपण ही लागवड केली अशा पद्धतीमुळे यामध्ये काय होतं, हवा खेळती राहते पहिली गोष्ट. त्यामध्ये आपण फवारणी करताना आपल्याला व्यवस्थित चा चालता पण येते आणि जे काही आपण पाणी देत असतो, स्प्रिंकलरनी पाणी देत असतो किंवा ठिबकने पाणी देत असतो किंवा रेनपाईपनं पाणी देत असतो, तर त्यामागचं फक्त असं कारण आहे की आता यामध्ये आपण काय करणार आहे, हलक्या पद्धतीने नॉर्मली आता सध्या खालच्या साईडला आपण बेड आणून घेणार आहे या पट्टीमध्ये आणि बाजूच्या पट्टीमध्ये बेड आणून घेणार आहे. त्या परत त्या बाजूच्या पट्टीला आपण सिंगलमध्ये तो एक स साध्या पद्धतीने आपण वखरपाळी करून घेणार आहेत आणि यामध्ये आपण कोळपे चालवून घेणार आहोत. म्हणजे जे खालच्या साईडला जे अठरा इंची अठरा बोटं ज्या पद्धतीचे आपण पाच हाणत असतो खालच्या साईडला त्या पद्धतीचं आपण मारून घेणार आहोत. त्यामागचं कारण फक्त की आपल्या ज्या एवढ्या डिस्टन्समध्ये जवळपास एक नऊ नऊ ते दहा फुटामध्ये आपलं जे पाण्याचा साठा असतो तो पूर्ण मेंटेन राहत असतो आणि त्यामध्ये जेवढा आपल्या झाडाला ओलावा लागतो त्या पद्धतीनंच आपल्या शेतामध्ये आपल्या ज्या झाडाला जेवढी गरज आहे पाण्याची तेवढीच उपलब्ध होत असते. तर त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न निघायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने जर आपल्या आले पीक आपल्या सॉरी आपल्या हरभरे पिकामध्ये जर केलं तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार. तर अशी पद्धत आपण जे मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलंच होतं मी आता की जे या साईडचा पट्टा होता तो आपण सिंगल ठेवला होता मागच्या वर्षी, त्यानंतर परत आपण सहा तास ठेवले होते. सहा तास ठेवल्याच्यानंतर सिंगल पट्टा ठेवला होता. यावर्षी आपण परत हा पट्टा ठेवून दोन तास घेतले. दोन तासाच्या नंतर अठरा इंचाच्या नंतर परत आपण तीन फुटाचा साडेतीन फुटाचा पट्टा परत ठेवला. त्यानंतर परत आपण परत सहा सहा तासाचा आपण पूर्ण फन लागवड करून घेतली. तर यामागचं कारण तुम्हाला सांगितलंच मी, त्यामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या फवारणी करता येते आणि जे काय आपल्याला पाणी द्यायचं, जे स्प्रिंकलरनं पाणी देत असतो आपण, त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ड्रे आपलं थिब ठिबक पण एक व्यवस्थितरित्या टाकता येते किंवा स्प्रिंकलरने जे छेड्या असते आपल्या पाईप असतो तो पूर्ण प्रकारे आपल्याला टाकता येते. कुठलेही आपल्या हरभरा पिकामध्ये नुकसान होत नाही. आणि त्यामधून जे तुम्हाला सांगितलं मी, पाण्याचा निचराव पाण्याचा निचराव अतिशय चांगल्या प्रकारे होत असतो. तर अशा पद्धतीने जर केलं शंभर टक्के आपल्या हरभरा पिकामध्ये वाढ व्हायला मदत होईल मदत होईल. आणि आता जे आपण जे पहिलं पाणी आपलं देऊन झालं स्प्रिंकलरने, आणि यामध्ये आपल्याला आता सध्या नॉर्मली तुरळक ठिकाणी आपल्याला जे खालच्या साईडला शेंडा कतरताना किंवा थोड्या प्रमाणात एक पान खाताना म्हणजे थोडा शेंडा मारताना अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये थोडे आळीचा परिणाम दिसून येत लागला. तर त्यामध्ये आता असं आपल्याला एमामेक्टेन किंवा कुठल्याही आळीचं घेऊ शकतो आपण. तर असं काही सांगत नाही आपण हेच घ्यायचं आहे, कुठल्याही आळीचं घेऊ शकतो आपण. त्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला एम पंचेचाळीससारखे, आणि बुरशीनाशक त्यासोबत आळीचं आणि आपल्याला फवारणी करून घ्यायची आता सध्या. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्तच होऊ लागला आणि आता सध्या आपल्या हरभरा पिकाचे सध्या आता एक महिना पूर्ण कंप्लीट झाली. तर अशा प्रकारे आपल्या जे हरभरा पिकामध्ये अशा प्रकारे आपण तंत्र वापरून घेतलं, शंभर टक्के त्यामधून आपल्याला फायदा होणार. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पूर्ण शेतामध्ये पूर्ण एकाच एक दोन ते अडीच क्षेत्राच्या याच्यामध्ये आपण पूर्ण अशाच पद्धतीनं लागवड करून घेतली. तर यामधून आपल्याला जे मागच्या वर्षी अपेक्षित उत्पन्न होतं ते शंभर टक्के निघालं. त्यापेक्षा बी या यंदाच्या वर्षी म्हणजे आता चालू वर्षी दोन हजार पंचवीस वर्षी आपल्याला शंभर टक्के उत्पन्न डबल कसं येतं वाढवता येईल. म्हणजे आपण जे मागच्या वर्षी काढलं होतं एक सतरा ते अठरा क्विंटल, परत आता आपल्याला वीस पंचवीस पंचवीस प्लसच जायचं आहे आपल्याला यंदा. म्हणजे त्यामध्ये आपल्याला अजून भरपूरशा गोष्टी आपल्याला त्यामध्ये बदलाव करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपली पूर्ण पेरणी म्हणजे जवळपास दीड ते दोन इंचावर दीड ते दोन इंचावरती आपली पेरणी सारखी झालेली दिसते. दीड दोन दीड दोन इंचावरती आपली एक समान बी आणि एक समान लागवड झालेली दिसते. आपल्या जे या पद्धतीने आपण लागवड केली तर या पद्धतीने आपल्या एका एकरामध्ये जवळपास आता सध्या तुम्हाला दिसत असेल की दोन पट्टी सुटल्या कारणाने आपले चाळीस किलो बियाणे आपल्या हरभरा पिकामध्ये एकरी आता सध्या आपल्या पडलेले आहे. तर चाळीस किलो बियाणे आपण हे सध्या एकरामध्ये टाकले, त्यामधून शंभर टक्के आपल्याला उगवण होताना दिसली. शंभर टक्के कुठलीही मर नाही, काही नाही. आता सध्या जर कुठलीही आपल्या हरभरा पिकामध्ये मर नाही, आपण त्यावरती चांगल्यात चांगल्या प्रकारे नियोजन करून व्यवस्थितरित्या काम करून घेतले आणि इथपर्यंत आपलं चांगल्या प्रकारे हरभरं डेव्हलप झालं. आणि इथून पुढं आपल्याला अजून त्यामध्ये भरपूरशा गोष्टी करायच्या आहे, जसं की जास्तीत जास्त फुटवा, जास्तीत जास्त फुटवा त्यासाठी आपल्याला जे गाठ्याची संख्या असते ते जास्त प्रमाणात लावायचे, फुलाची संख्या जास्त प्रमाणात लावायची आपल्याला. आता आपण येणाऱ्या टायमाला हे सगळ्या गोष्टी आता सध्या करून घेणार आहोत. आता सध्या आपल्याला फुटीवरती काम करायचं आहे, तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच मी. तर आता सध्या आपल्याला जे काय सांगितलं मी, जे आपल्याला पहिलं पाणी लावून जवळपास एक वीस ते बावीस बावीस दिवस कंप्लीट झाले आता पाणी लावून आपल्याला. आणि जे लागवड केली होती आपण त्या टायमात आपल्या शेतामध्ये नॉर्मली एक सत्तर ते ऐंशी टक्के ओलावा होता. तुरळक काहीतरी ठिकाणी आपल्याला नॉर्मली कमी ओलं दिसल्या कारणाने आपण त्यामध्ये पूर्णपणे स्प्रिंकलर चालवून घेतलं आणि स्प्रिंकलर चालवल्याच्या नंतर आपल्या शंभर टक्के आता सध्या पूर्ण उगमशक्ती झाल्याच्या नंतर पूर्ण दिसू लागले. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जर आपल्या हरभरा पिकामध्ये जर अशा पिवळापणा म्हणजे नॉर्मली असा शेंड्यावरती पिवळापणा येत असेल तर यामागचं कारण फक्त या अशा ठिकाणी आपल्या हरभरा पिकामध्ये नॉर्मली असा जळलेला दिसतो खालच्या साईडला, म्हणजे ह्या ठिकाणी करंट जसं आपण म्हणतो ना की वरच्या साईडला चांगल्या प्रकारे झाडे आणि खालच्या साईडला मुळीला थोडा डॅमेजपणाचा. तर यामागचं कारण फक्त दोन कारण असतात, एक बुरशीचा आणि एक दुसरा एक पाण्याचा. जे आपण अतिरिक्त पाणी जे स्प्रिंकलरने सोडत असतो, जसं की बरेचसे शेतकरी जे एक बार स्प्रिंकलर लावले तर एक पाच ते सहा तास जाग्यावरती स्प्रिंकलर चालू असते, चार पाच तास. तर तसं नाही करायचं आपल्याला. लयत लय आपल्याला जर आपल्या शेतामध्ये लागवड झाल्याच्यानंतर लागवड झाल्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये जर ऐंशी ते नव्वद टक्के जर ओलावा असेल तर आपल्याला घंटा दोन घंटे फक्त स्प्रिंकलर चालवायचं आहे, जेणेकरून त्यामधून जास्तीचा ओलावा होईल आणि मर मरचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. जसं की दीड ते दोन घंटे मोटर चालवली, स्प्रिंकलर चालवलं तर त्यामधून आपल्याला जास्तीचं ओलावा झाल्यानंतर जे खालच्या साईडला बुरशी असते ते पूर्ण वरती येत असते. वरती आल्याच्यानंतर पूर्ण आपल्या हरभऱ्या पिकाच्या ज्या मुळीला जे जाळं बनवत असते, ढवळ्या ड एक मुळीला आजूबाजू म्हणजे जवळपास त्याच्या अवतून भोवतून मुळीला बुरशी चिटकत असते आणि बुरशी चिटकल्याने ते पूर्ण म मर चालू होत असते. खालच्या साईडला आपल्याला या इथून इथून खालच्या साईडला आपल्याला मर चालू होताना दिसते. तर लगेचच आपल्या वरच्या साईडला हरभरा नॉर्मली पिवळापणा दिसून येतो. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं शंभर टक्के आपल्या हरभरा पिकामध्ये कुठलेही मर दिसणार नाही. जसं की आपल्याला दीड ते दोन तास पहिले मोटर चालवून घ्यायची, त्यानंतर परत आपल्याला आता सध्या अजून एक पंधरा ते वीस दिवसांनी आपण परत एक पाणी लावून घेणार आहोत. आता सध्या तर पाणी लावणार नाही आपण, कारण कारण की आपली सध्या आता जमीन थोडी नॉर्मली जाडमध्ये आहे, म्हणजे थोडी काळी काळेपणामध्ये आहे. तर अशा प्रकारे नियोजन करून घ्यायचं आहे आपल्याला. नॉर्मली हलकी जर जमीन असेल तर त्यामध्ये आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्या हरभरं पाण्यावाचून आपल्याला थोडं स्ट्रेसमध्ये जाणार नाही आणि फुटव्यांची संख्या कमी निघेल. अशा प्रकारे आपल्याला कुठलंही पाण्याचं व्यवस्थापन थांबवायचं नाही. तर लगेचच आपले मिडियम ते हलकी जमीन असेल तर त्यामध्ये आता सध्या पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भारी जमीन असेल तर भारी जमिनीला आपल्याला पाण्याला टाईम करायचं आहे. तर आता ह्या अशा प्रकारे जर झाडं होत असेल तर त्यामध्ये बुरशीनाशक सांगितलंच तुम्हाला, कुठलंही चांगल्या प्रकारे एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे किंवा जे आपल्याला ड्री ड्रीप इरिगेशन असेल तर खालच्या साईडला पण सोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे नियोजन जर केलं शंभर टक्के आपल्या हरभरे पिकामध्ये उत्पन्न वाढायला शंभर टक्के उत्पन्न वाढणार. तर तुम्ही बघू शकता या साईडला आणि या साईडला साडेतीन फुटाचा आपला पट्टा, परत त्या त्यानंतर आपल्या साडेतीन फुटाचा पट्टा मध्ये दोन तास अठरा इंचावरती आणि सहा तास आपले अठरा अठरा इंचावरती आहे. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं शंभर टक्के आपल्या हरभरे पिकामध्ये वीस ते पंचवीस क्विंटल हरभरा निघायला शक्य आहे. तर मी तुम्हाला फवारणीचं पण नियोजन सांगितलं आणि पाण्याचं पण नियोजन सांगितलं आणि जे आपण लागवडीचं तंत्र जे वेगळ्या पद्धतीनं वापरलं आहे तर अशा पद्धतीनं आपण हरभरे पिकामध्ये जर लागवड केली शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार. जे मागील वर्षी आपण उत्पन्न काढलं होतं अठरा ते वीस क्विंटल, ते सिंगल पट्ट्यामध्ये काढलं होतं पुन्हा, परत आता यंदा पुन्हा डबल पट्टा ठेवला म्हणजे त्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे आपल्याला हवा खेळती राहील. आता या स्टेजला तुम्हाला हरभरा नॉर्मली दिसत असेल, पण आता परत आपण एक महिन्याच्या नंतर आपण फोटो काढणार आहोत, म्हणजे व्यवस्थित चांगल्या प्रकारे तुम्हाला दाखवणार मी की कशा प्रकारे आपल्या जे दोन पट्टे सोडले होते आपण त्यामधून कशा प्रकारे आपल्याला त्यामधून फायदा झाला. कारण की यामध्ये हवा तर खेळत्या राहणारच, हवा खेळती राहिली म्हणजे आपले फुलसंख्या, फळसंख्या आणि फळा एक फुटव्यांची संख्या जास्त निघेल आणि फुटव्यांची संख्या निघाल्याच्यानंतर ज्या दोन पट्टे सोडले त्यामधून हवा खेळती राहिल्यामुळे आपल्याला घाट्यांची संख्या सगळ्यात जास्त भेटेल. म्हणजे जवळपास या तीन तासाला हवा खेळती राहील आणि या तीन तासाला हवा खेळती राहील आणि हे जे दोन तास आहे यामध्ये तर आपल्याला कुठलीही कमी होताना दिसणार नाही. परत आपल्याला बाजूलच्या पट्ट्यामध्ये तीन तास चांगल्या प्रकारे होताना दिसेल, त्याच्या बाजूलच्या पट्ट्याला तीन तास आपल्याला चांगले होताना दिसेल. म्हणजे कुठल्याही आपल्या हरभरे पिकामध्ये एक बी तास आपला असं राहणार नाही की ज्या समजून घ्या, जे आपण बरेचसे शेतकरी सांगतात की आतमधले तास आयला हवा कशी भेटेल, तर हे बाजूचे पट्टे आपला पूर्ण खाली राहणार आहे. यामध्ये आपण नॉर्मली आता सध्या खालच्या साईडला आपण बेड हाणून घेणार आहोत आता, आणि या साईडला नॉर्मली आपण एक कोळपणी करून घेणार आहोत. एकच कोळपणी करायची आपल्याला, त्यानंतर दुसरी कोळपणी करायची नाही. यामध्ये यामध्ये एक कोळपणी झाल्याच्यानंतर यामध्ये लगेच आपण एक बेड आणून घेणार आहोत, कारण की यामध्ये बेड आणल्याच्यानंतर याची जी थोडी हाईट वरती येणार आहोत जवळपास एक नऊ ते दहा इंच, नऊ ते दहा इंच झाल्याच्यानंतर आपण जे पाणी देऊ त्या पाण्याचा अतिरिक्त वापर न होता लगेच पाणी आपलं निचरा होऊन जाणार आहे. म्हणजे जेवढं आपल्याला गरज आहे पाण्याची तेवढं आपल्या हरभरा पिकाला पाणी उपलब्ध राहील. अशा प्रकारे नियोजन जर केलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार. तर व्हिडिओ आवडला सर तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.